तर इकडे ना चार पाणीपुरी आणलाय.
चार नाही तीनच आहे त्या.
ओ एक पाणीपुरी द्या बरं का. आणि तिकडे आपण ऑर्डर दिलेली समोर पाणीपुरीच्या गाडीवर. दादाला द्यायला लावली, दादाने अशी ऑर्डर दिली अधुरी.
परत आम्ही आलोय गावामध्ये आणि आले आले पाणीपुरी.
तुम्ही दिली, मी नाही दिली.
पण तू नाही ना त्याच्यामध्ये, तू नाही खायची, आजारी पडत आहे, आजारी पडत आहे तू, बळच नको याच्यात जाऊ
तुला काय खायचंय?
सांगितली पाणी.
तू.
तू नको घेऊ.
नाही रगड्याची माझी आहे आणि तो काही नाही याच्यात. तू तिकडे पाय बाबा तू होय.
एकदा मला पण खायचं बरं, एवढी पाणीपुरी खाऊन झाले हो.
मग दोन सांग ना तिकडं, एकच सांगेल माझ्या पुरता मी.
थांबा ना, एवढं तर संपू दे आधी, मग खाऊ. ए, वीराला ताप आला, दवाखान्यात नेलं.
पाणी पटकन
दादा तुला नाही मग पाणीपुरी पहिलं सांग.
हे घ्या खाऊन पुचकून जाईन ती.
येऊ राहिली माझी, थांबा.
नाही नाही ती मी इकडे ती मा- माई मावशीची, ती माव माई मावशीची आणि माझा रागडा आहे आणि आजीच आहे.
माय मावशी
तुला नाही सांगेल तुझा आहे.
जाय, तुला काय सांगायचं?
आजी खायची का?
हा खायची म्हणजे आजीला बोलावलेलं आहे.
आजी नाही खायची, आजी नाही म्हणली, आजी नाही म्हणली.
तू नको, तुझं पाय बाबा. तर मम्मीनं तो सांगेल तुझं तुझं पाय, तुला काय घ्यायचंय.
पाणी तर लय एवढं एवढं टाकून दिले त्याने.
अरे भरेले पुरी आवा हाई.
नाही ना.
त्याच्याकडे जावं लागेल ना. तुम्ही द्या तुमची ऑर्डर.
ए अरे आजी
आजी दिली, आजीची
हजेल ऑर्डर मी देईल ती तीन याची आजीला आणि त्यांना. तूच जमला का? अहो पण तुमच्या वाट्याची मी सांगेल होती.
आजी का
माय मावशी
बाई, पाणी थोडं जादा टाकायचं ना.
धरे हा जाऊ दे आता, खाय मग काय करतो.
बळच खाऊ राहिला. आम्ही काय ताट नाही हिसकू शकत असं.
हा ना, आपल्याला ते जमणार नाही ना, तोंडातला घास आम्ही नाही ओढू शकत.
जमणार नाही आम्हाला. तेच तेच.
अरे बाबाला म्हण कमी कमी खाय बाबा, काय एखादी तरी पुरी. हा बिन लाज्या
बाप्पा आले.
वरून म्हणतो बाय.
हा ना एक.
बाबाला आवडत नाही रोज.
बाबा खाऊन पा.
ए काही म्हणलं म्हणजे बाबाला आवडत नाही. तर सूर्यकाने ना परत वीराला घेतलंय मांडीला, झोपली ती. आणि सूर्यकाने परत एक पाणीपुरी एक रगडा सांगितलाय.
काही
सूर्यकाचा काय पोट भरा ना
रगड्याला मी तुमच्या जोडीदार आहे बरं का.
बेटा आता, बेटा आता तुला बरोबर मम्मीनं बरोबर गळ्यात घालून दिलं तेव्हा.
काही नाही बाई, अर्धा रगडा माये, अर्धा रगडा मी बरोबर येते खायला.
नको नको. तर या ठिकाणी सगळं मिरच्यांमधलं गबळ काढलंय आणि या मिरच्या तोड राहिल्या. अशी वाली सूर्यका अशी मिरच्या तोडी द्या. सकाळपासून येईल, चार तास झाले. चार तासापासून दोन पातेली मिरच्या तोडले. किती झाल्या?
त्या झाडाला लाईन दिसते पाहिजे, लाईन
लय भारी मिरच्या तोडल्या चार. माझ्यावाल्या सूर्यका आण ना तू.
आणि ते हिरवा झाड मा- हे हिरवं झाड माझे.
तुला कोणतं लावायचंय सूर्यका? तुला कोणतं लावायचंय?
थांबा, चप्पल घालून येऊ द्या.
जसं त्याला लावायचं त्याचं झाड उचला. दादा, तू हे उचल.
माझ्या हाताला येतच नाही, मला नका लावायचं. आजीच्या हाताला येतच नाही. आज एवढे झाड लावले, उपयोगच झाला नाही.
का म्हणते बाय ना?
कोणते लावलेत तुम्ही?
हेच आपले वांगे, बटाटे, कांदे.
ठीक आहे, तो भाजीपाला आहे.
दादाचं झाड पाय.
झाडच येते शेवटी.
असं काय नसतं.
एकदा मी पिंपरीला लावलं होतं गवार का काही.
लय आली असं.
लय आले.
लय लक लागली होती आहे ना.
एखाद्याच्या हाताला लय माझ्या हाताने काही ना.
अय, आम्ही बी त्या मागच्या वेळेस आहे ना, भुईमुगात शेंगा लावले होते, लय शेंगा झालत्या.
सासवणीच्या हाताला लई अं, यश नाही.
माझ्या हाताने खरंच नाही येस नाही हाताला झाडांच्या बाबतीत.
आणि उचल तो झाड कोणतं आहे? माझं हे.
तर आता सगळे झाडं लावायचे. जेसीबीने खड्डे घेतले.
मार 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 मारीला मार.
जेसीबी गेलाय आताच.
मारीला मार मार मार.
याला.
मला वैताग देते म्हणा, मार. अगं माझ बाबू लय शहाणी आहे.
अरे बापरे,
ए, ते झाड पा, आणू दीदी लावायचं ते झाड पा. आणू दीदी मला नाही उचलून तू लावायचं ते झाड. स्वतः लावतो.
जरा सोल का?
हे काय, हे कसलं आहे?
बाबू
ते लाल फळाचं.
आणि ते तिकडचं
ते पण ते
जरी वीर काय तुला बघू आपण.
दोन काल घ्यायचे.
अहो, हे सावली म्हणजे फार गार उन्हाळ्यात लय पालं दाट राहत.
मग सावलीचे झाड या बाजूला लावा, म्हणजे इकडं वावराला वासवास नको.
मग या काय इथं केले खड्डे दोन, या काय इथं याचे पानं गळती नाही जादा.
ते बघ काय करते बघ, काय उचलते बघ.
काय बाबाची दोन्ही भेटली.
हा.
नाही
<laughs>
काय
ही धरती का खातंय नुसतं, त्याला उचलत नाही.
त्या दोन्ही शिवाय
स्वतः बा एवढं एवढं उचला ना, मी एकटी उचलून नेईन. मग दाखवलं मग.
तांदूळ झालं का ते झाड?
हा.
नाही, काही नाही, ते आता एकदा पिशी फोडली का ते
सरळ करून घ्यावं लागेल.
मातीत गेलं, मातीत गेलं सरळ होईल.
सरळ करणार.
हे काय फुलं राहते
लेकराला भूक लागते ग. आणले तिकडे तिकडे झाड पाहायला.
हम्म.
अहो लगेच फायदा ती हे पाय.
खालून भाडायचे हा, वरती नाही भाडायची, तळ फक्त.
हा.
फार चांगलं सगळं काढ.
एवढ्याशा खड्ड्यांना हजार रुपये घातले म्हणलं होतं.
एवढीशी म्हणजे ते काही कमरा एवढी खड्डे झाली. अरे आणि
खंदायचे ना हाताने.
सोपंच नाहीये लई, एक तास लागन एक खंडा करायला.
कस काय?
काय बोला ती?
किती खालचं ते.
हाता हाताने खड्डे आपल्याला
हं ते पावड्याने खणते ना.
दोन दिवसानच झाली एवढे.
पावड्याने दोन दोन दिवस.
भले भले दगड राहते त्याच्यात, ते दगड पाहिले का केवढे?
ते काय सोपे घे दगड बाई एवढा उचकावलेत.
ए
सगळं सोपं
ए, हिच्या काय एक फावडा न क- तू एक खणून पाहिजे का माई कुठं तरी?
वीरू, मागं होय बापड्या.
या इथं वावरात, या वावरात खणून पाहिजे नाही हे फक्त हे बुजवलेलं.
काहीच नको, तू फक्त तू फक्त बुजून पाय.
पण तेव्हा होता तेव्हा टपकन त्याच्याकडूनच बुजून घ्यायचं ना झाड याच्यात ठेवून.
का आला तो मोकार बुजीन आपल्याला मापात आळ पाणी साचलं पाहिजे.
जसे
आता लय सगळे नाही बुजायचं.
ते देईन झाडाला चक्कर का.
लय बी लय खड्डे नका ठेवू, मापातच खड्डे.
हा, नाही नाही, ते बुजतच चालत नंतर आळे बारीक ते केवढे होते आंब्यांचे राहिले का तरी आळे?
त्याला जाळे करून घ्यावं लागेल.
हा, आळ लागतच जरा पाण्याला.
आळ राहू दे बाई, आळ ठेवावं लागतं.
आळा लागत झाडांना, बिना आळ्याचं पाणी जात का?
पाणी नाही तसं बसत नाही.
भाऊ घे इकडे.
हे पोर मदत करू राहिली, काम करायला लागेल.
हा, तिचा हात लागलाय आता. आण ना, घे ना.
काय हे झाड माझ्या हाताने.
मला उचलत ते झाड, मम्मीला नाही उचलत.
घ्या ना सगळ्यांचा हात लावा ना, पूजा बिजा करा झाडांची.
चला झाली तुझ्या
सोडा.
मग नारळ फोडावा लागतो.
फोडलाय, चला सकाळी फोडलाय. सरळ आहे का बाबा?
विरुड्या माग बाय बाबड्या.
सरळ सेंटर आहे का?
हाय हाय हा ना पावडर.
आता बुजवायचं कसं?
ते फावडं घे, धर राया.
अख्खी कॅट बॅग काढून टाकायला पाहिजे होती ना मध्ये.
ती माती त्याला काढायलाच लागेल.
विरू पडशील. माग बाय.
चला
बरोबर
नको थांब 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 थांब, ते दगड काढा बाजूला.
थोडे काळे माती लोटायची त्याच्यावर. माती नको लोटू.
विरू विरू माग बाय बाबू तू.
वीरू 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 वीरू, ए वीरा पुढे नको जाऊ.
पाय होई ना दगड.
काका मा- मावशी
आणले आणले लावले असते तर लय वाढले असते.
हा
आणलं आणलं लय ग्रीन होते, लय वाढले आता.
हम्म पाहिलं विरोध म्हणून म्हणते.
पाणी तर मला द्या.
आता एक दिवस
हा
एक दोन दिवस तुम्ही पाणी वरच्या पत्त्यांवर नाही, खाली जे ग्रीन असतं का त्याच्यावर असतं.
हे काहीच नाही, आता मी कटिंग करणार दोन दिवस.
ते खालचं ग्रीन
छान वाटायला लागले नसते असं झाडाला.
ते झाड किती वाळले होते तरी फुगले का ग?
ते दोन तिथं लावले. अं, तो कोणता येतं?
Water apple
water apple नाही, वॉटर ऍपल नाही ते.
एक लाल आहे. हा
आहे ना, ही म्हणते वॉटर ऍपल मला म्हणजे बाय वॉटर ऍपलच.
वाटलं पण ते
त्या झाडाला दुसरं काहीतरी म्हणतात.
लागलो होतो ना,
हो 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 तिला माग घ्या लागन बर का,
लागलं.
असा हात
कोपरा लागून
लागला असत देवीला गेला असता.
लागला होता माझा.
दिब्बी मग दुखली असते. पाहते बहीण कशी काय करताय का पप्पा? काय करताय पप्पा?
कोणी गाणी वाजी रे?
हा तेवढं नाही. रात्री लय तावा तावा सांगून गेले. ऐक ना रात्रीचा जोक, मस्त गाडीवर बसले बसले तावा तावा म्हणजे मम्मी स्वयंपाक करते म्हणे, भाजी करू लागायची मम्मीला, तर म्हणलं तुम्ही जाऊन करू लागा.
हा.
मी पाणी आणायला गेलो होतो.
म्हणत्या मी करू लागला असतो पण मी ना ते काय
काय बोलायचं एवढं पण नाही खोटं बोलू.
नाही, मी त्या ट्रॅक्टरवाल्या गेलो होतो.
वावरात गेलो.
ट्रॅक्टर वाले नाही काहीतरी म्हणले, हा मी वीराला सांभाळीत होतो म्हणे.
हा आता किती खोटं बोलायचं, एवढं पण नका बोलू. माणसाने माणसाने काय खरं बोलावं.
आता खरंच बोलला ना, त्या माणसाला ट्रॅक्टरचं गेलतो ना,
तुम्ही मला पाणी आणायला.
ते लक्षात नाही आलं, काल तरी गेलतो.
नाही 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 असं काही नाही माणसाने खरं बोलावं.
आहे ना का म्हणलं याला बसल्याला बी द्या बाहेर मस्त पैकी आरामात बसली होती.
तर आपले सगळे आज झाडं लावून झालेले आहे. तुम्ही बघू शकता समोर दोन झाडं लावलेले आहे आणि ह्या बाजूला बाकी सगळे झाडं लावलेले आहे. इकडं पामचे लावलेले आहे या बाजूला. त्याच्यानंतर पुढं गेल्यानंतर पाम संपल्यानंतर एक सफरचंदचं लावलेलं आहे आणि त्याच्या पुढं गेल्यानंतर एक रामफळ का काय म्हणतात त्याचं लावलेलं आहे. तर असे झाडं लावलेले आहे आपण. आणि इकडं चाललंय तळण करायचं काम.